शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये बघतो की महाराष्ट्राच्या दक्षिणी भागामध्ये आज पावसास अनुकूल स्थिती आहे. रात्रीही या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी झालेल्या आहेत. महाराष्ट्रात पाऊस सुरू झाला असला तरी पावसासाठी सर्वदूर अनुकूल वातावरण आहे, मात्र प्रत्यक्षात सर्वदूर पावसाला सुरुवात झालेली नाही. विरळ स्वरूपात पाऊस ठिकठिकाणी पडतोय, काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस देखील काल झालेला आहे. यापुढे या पावसाचं प्रमाण वाढत जाणार आहे. परंतु आपण एखाद्या शहराचं, जिल्ह्याच्या ठिकाणाचं नाव सांगितलं म्हणजे तो त्या ठिकाणी पाऊस होणार नाही, तर त्या जिल्ह्यात काही भागात पाऊस होतो, हे मात्र शेतकऱ्यांनी लक्षात घेणं आवश्यक आहे. की सध्या रत्नागिरी, सांगली, सोलापूर, सातारा दक्षिण, धाराशिवच्या काही भागामध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे. जे एफ एसच्या अंदाजानुसार आज मराठवाड्याच्या उत्तर भागामध्ये, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसात जोर असणारे, इतरत्रही विरळ पाऊस सुरू होणार आहे. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात वीस तारखेला देखील जोर राहणार आहे. महाराष्ट्रात इतरत्र देखील विरळ पावसाची शक्यता कायम आहे. एकूणच अरबी समुद्रात तयार होत असलेल्या अनुकूल वातावरणामुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढतंय. एकवीस तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, मध्य महाराष्ट्र, उत्तर कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. बावीस तारखेला देखील महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता कायम आहे. तेवीस तारखेला मात्र विदर्भात पावसाचं प्रमाण राहील, इतरत्र पावसाचं प्रमाण थोडं कमी होण्याची शक्यता आहे. पुन्हा चोवीस तारखेला बंगालच्या उपसागरात तयार होत असलेल्या वातावरणामुळे विदर्भाकडून पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं हे पावसाळी वातावरण वाढणार आहे. पंचवीस तारखेला या मॉडेलने खूप मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रात दाखवलं असून मोठे पाऊस महाराष्ट्रात सक्रिय होऊ शकतात. एक कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रावरून, मध्य प्रदेशवरून गुजरातकडे सरकत असून त्याचा परिणाम उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकणामध्ये सव्वीस तारखेला असण्याची शक्यता जी एफ एस मॉडेलने व्यक्त केली आहे. सत्तावीस अठ्ठावीस तारखेपासून बंगालच्या उपसागरातून नवीन वातावरण तयार होऊन महाराष्ट्रात पाऊस वाढण्याची शक्यता आहे जी एफ एस मॉडेलनुसार. आज एकोणीस तारखेला महाराष्ट्रात बहुतांश भागात पावसास अनुकूल स्थिती आहे. बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात होईल असा अंदाज आहे. कालही पावसाला सुरुवात झालेली आहे. या पावसाच्या प्रमाणात स्कायमेटने उद्या अजून वाढ होण्याची शक्यता दाखवली आहे. तर मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात जोर राहण्याची शक्यता व्यक्त केली आहे. महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती एकवीस तारखेलाही कायम आहे. महाराष्ट्रातील अनुकूल स्थिती बावीस तारखेलाही कायम आहे. तेवीस तारखेला पुन्हा पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात वाढू शकतं असा अंदाज आहे. सर्वदूर महाराष्ट्रात पावसाची अनुकूल स्थिती आहे. ठिकठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल. स्कायमेटने चोवीस तारखेला मात्र महाराष्ट्रात मोठे पाऊस होण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. यामध्ये मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ असं हे प्रमाण असू शकतं. पंचवीस तारखेला कोकणासहित महाराष्ट्रात जोरदार पावसाळी वातावरणाचा अंदाज या मॉडेलने मात्र दिला आहे. सव्वीस तारखेपासून बंगालच्या उपसागरात वातावरण बदलू लागेल आणि त्याचा परिणाम महाराष्ट्रावर होण्यासाठी अनुकूल स्थिती आहे. त्यामुळे महाराष्ट्रात सव्वीसलाही पाऊस असण्याची शक्यता आहे. E C M W F मॉडेलने आज महाराष्ट्रात बहुतांश भागात पावसास अनुकूल स्थिती दाखवली आहे. बऱ्याच भागात मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो. सध्या मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचं वातावरण आहे. विजा पडण्याची शक्यता आहे. विजा पडण्याच्या घटना घडू लागल्या आहेत, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी काळजी घ्या. मोबाईलचा वापर पावसाच्या काळात विजा चमकत असताना करू नका, जेणेकरून आपल्याला कुठलाही जीविताला धोका होणार नाही याची काळजी घ्या. जनावरांची काळजी घ्या, जनावरांना उघड्यावर बांधू नका. सध्या वादळी पावसाचं आणि मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण आहे. वीस तारखेला देखील महाराष्ट्रात जोरदार पावसाळी वातावरण सर्वदूर राहण्याची शक्यता आहे. एकवीस तारखेला विदर्भाकडून थोडं पावसाळी वातावरण कमी होऊ शकतं, परंतु इतरत्र पावसाचा जोर राहणार आहे. बावीस तारखेला महाराष्ट्रात जोरदार पावसाळी वातावरण राहणार आहे. तेवीस तारखेला देखील महाराष्ट्रात जोरदार पावसाळी वातावरण आहे. चोवीस तारखेला एक हवामानात बदल होतोय. बंगालच्या उपसागरात वातावरण वाढेल आणि अरबी समुद्रातील वातावरण कमजोर होईल. त्यामुळे वातावरणीय बदलाचा परिणाम विदर्भाकडे पावसाळी प्रमाण वाढेल, मराठवाड्याकडे पावसाळी प्रमाण वाढेल आणि थोडं मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रातलं पावसाचं प्रमाण कमी होऊ शकतं. मध्य प्रदेशवर एक कमी दाबाचं क्षेत्र पंचवीस तारखेला तयार होत आहे, त्याचा महाराष्ट्राच्या उत्तरेकडून परिणाम होण्याची शक्यता आहे. सव्वीस तारखेला पुन्हा वातावरणात बदल होईल. बंगालच्या उपसागरात नव्याने पावसाळी वातावरण तयार होईल. महाराष्ट्रातील पाऊस मॉडेलने मात्र कमजोर दाखवला आहे. सारांश स्वरूपात जर तिन्ही मॉडेलचा अंदाज सांगायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये भाग बदलत ठिकठिकाणी मुसळधार, काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडणार आहे. काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस देखील असेल. सध्या हे वातावरण मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह पावसाचं वातावरण असल्यामुळे काळजी घ्या. सध्या एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला पश्चिम बंगालच्या दरम्यान आहे आणि याचा परिणाम पुढे मध्य भारतावर आणि पूर्व भारत, उत्तर भारत असं होण्याची शक्यता आहे. आपण हवामानातला बदल बघतो. पंचवीस तारखेला कमी दाबाच्या क्षेत्राचा प्रभाव संपूर्ण भारतावर पडण्याची शक्यता असून मध्य भारताहून हा कमी दाब गुजरातकडे सरकण्याची शक्यता आहे. सध्या महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पावसास अनुकूल वातावरण आहे. यामध्ये रत्नागिरी, सातारा, सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, पुणे आणि अहिल्यानगरच्या काही भागात हे वातावरण आहे. ठिकठिकाणी प्रभावी अशा प्रकारचं वातावरण देखील तयार होत आहे. या मॉडेलने महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज कायम ठेवला आहे. सर्व महाराष्ट्रामध्ये हे प्रमाण वाढणार आहे. कोकण किनारपट्टीला देखील पावसाचा जोर वाढू शकतो असा या ठिकाणी अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. या मॉडेलचा अंदाज बघता विदर्भ आणि कोकण किनारपट्टीच्या काही भागात सध्या पावसाचं अनुकूल वातावरण आहे, परंतु विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचं प्रमाण सकाळीच वाढण्याची शक्यता देखील या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. आज महाराष्ट्रामध्ये अतिशय अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार होऊ शकतं. त्यामुळे मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, विदर्भ असंही पावसाळी वातावरण राहील. पर उद्या सकाळी देखील मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात, विदर्भाच्या काही भागात पावसाळी वातावरण राहणार आहे. हे वातावरण दुपारनंतर पुन्हा एकदा उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, वि पश्चिम महाराष्ट्र असं वाढत मराठवाड्याकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे वीस तारखेलाही पावसाचा जोर असणार आहे. एकवीस तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण वाढतंय आणि त्याचा प्रभाव मराठवाडा संपूर्ण पडण्याची एकवीस तारखेला शक्यता आहे. विदर्भातही त्याचा प्रभाव राहील. बावीस तारखेला देखील पुन्हा एकदा वातावरणीय बदलाचा परिणाम उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा असा होणार आहे. कारण एक चक्रीय स्थिती भारतावर असल्यामुळे अशा पद्धतीने पावसाचं वातावरण फिरताना दिसतंय.
आपण तीच परिस्थिती तेवीस तारखेलाही बघतो. त्यामुळे सातत्याने महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते आणि त्याचा परिणाम आपल्याला महाराष्ट्रामध्ये हे आठवडाभर पावसाळी वातावरण बघायला मिळणार आहे. चोवीस तारखेला आपण बघतो की बऱ्याच विभागात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये महाराष्ट्राचा बहुतांश भाग आहे. उत्तर महाराष्ट्रात मात्र या काळात चोवीस तारखेला पावसाचं प्रमाण कमी दाखवण्यात आलं आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात हे प्रमाण वाढेल. तुलनेत आपण पंचवीस तारखेला बघतो की विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण राहील, कारण मध्य भारतावर एक कमी दाबाचं क्षेत्र असणार आहे आणि त्या दरम्यान इतरत्र महाराष्ट्रात थोडं पावसाळी वातावरण कमी होऊ शकतं. मध्य भारतावरून कमी दाब सरकत असल्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण सव्वीस तारखेपासून थोडं कमी होण्याची शक्यता आहे. म्हणजे साधारण एकोणीस तारखेपासून पंचवीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाचा जोर राहील. नंतर मात्र पावसाचा जोर थोडा ओसरण्याची शक्यता आहे. मात्र दरम्यान हवामानात खूप बदल होतील आणि त्या बदलांमुळे अंदाज पुन्हा बदलू शकतात, हेही लक्षात ठेवा. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.